नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात STAR MY MARATHI NEWS. आपली बोली, आपली भाषा.
राज्य सरकारच्या वतीने सातारा जिल्ह्यातील काही तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात आलेत. मला आश्चर्य वाटतं की वाई, खंडाळा यासारख्या तालुक्यांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला. मला त्याच्यावर आक्षेप नाही, परंतु करण्यात आलेला सर्वे कशाच्या आधारे आणि कोणत्या निकषांच्या माध्यमातून करण्यात आला? तसं असेल तर सर्वे चुकीचा झालाय. सर्वे करताना ज्यांची चूक झाली अशा लोकांवर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. पावसाने अनेक दिवसापासून दडी दिली आहे. शेतकरी अडचणीत आहे. माण, खटाव, कोरेगाव हा भाग दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाला पाहिजे. ज्या ठिकाणी पाऊस नाही अशा भागाचा समावेश दुष्काळग्रस्त तालुक्यांमध्ये झाला पाहिजे. संपूर्ण सातारा जिल्हा दुष्काळग्रस्त असून संपूर्ण जिल्हा या निकषात बसवण्यात यावा. वरील तालुक्यांचा का समावेश झाला नाही याचा प्रशासनाने खुलासा करावा. जर त्रुटी ठेवल्या असतील तर संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी. त्यांच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत असेल तर दुर्दैवी आहे. वरील तालुके निकषात का बसत नाहीत याचा जिल्हाधिकारी आणि प्रशासनानं खुलासा करावा.
राज्य सरकारच्या वतीने सातारा जिल्ह्यामधले काही तालुके या ठिकाणी दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर झाले. खरं म्हणलं तर मला आश्चर्य वाटतं की अशा प्रकारचं त्यांनी वाई वगैरे हे घेतले, खंडाळा, वाई वगैरे अशा प्रकारची तालुके काही दुष्काळामध्ये घेतले. त्यांच्या घेण्याबद्दलचा काही आक्षेप नाही, परंतु आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं की निकष आणि कुठल्या याच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्वे झाला. जर तसा असेल तर सर्वे करताना मग तो चुकीचा झालेला असेल तर मला वाटतं दुःख आहे. आणि या असलेल्या सर्व सर्वेमध्ये कोण दोषी असेल, कोणी सर्वे करताना चूक केली त्याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची माझी पहिली मागणी आहे. एकतर पावसाळ्याने ओढ दिलेली आहे, शेतकरी अडचणीत आलेला आहे. माण, खटाव, त्याचबरोबर त्या ठिकाणच्या असलेल्या कोरेगावचा भाग, हा सगळा भाग वगैरे बघितला तर तो त्या दुष्काळामध्ये आला पाहिजे. तिथं पाऊसच नाही आणि हल्ली पाणी सगळी पाऊस पडतो त्या ठिकाणी सुद्धा ओढ लागलेली आहे. संपूर्ण सातारा जिल्हा दुष्काळग्रस्त झालेला आहे. अशा ठिकाणी अशा पद्धतीची दोनच तालुके होणं हा कुठला निकष दिला, मग त्या निकषामध्ये सगळेच जिल्हा करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका करणं गरजेचं होतं. आणि माझी मागणी आहे की या अशा मध्ये हे तालुके का आले नाही याचा प्रशासनाने ताबडतोब खुलासा करावा. आणि जर तो आणण्यामध्ये काही त्रुटी झाल्या असतील आणि कोणी त्या त्रुटी ठेवल्या असतील तर त्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी अशा प्रकारची माझी मागणी आहे. कारण एका हलगर्जीपणामुळे जर तिथल्या शेतकऱ्यांचं आणि तिथल्या लोकांचं नुकसान होणार असेल तर त्याची जबाबदारी ही निश्चित केली पाहिजे. निकषामध्ये ते का बसले नाही याचा सुद्धा खुलासा त्या ठिकाणी प्रशासनाने करावा, जिल्हाधिकारी करावा अशा माझी मागणी आहे.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.